नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबईतील नेरूळ येथील शिरवणे विद्यालय अँड ज्युनियर कॉलेजमध्ये एनएक्सप्लोरर्स सेंटर ऑफ एक्सलन्स लॅबचे उद्घाटन करण्यात आलंय. अशा या उद्घाटनाप्रसंगी एस व्ही विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, प्राचार्य भाग्यश्री चौधरी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे सदर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या इको लेदर प्रोजेक्टची आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात आली होती आणि याच अनुषंगाने सदर लॅब विद्यालयात बसवण्यात आली आहे. अशा प्रकारची लॅब मिळवणारे शिरवणे विद्यालय नवी मुंबईतील पहिले विद्यालय ठरले आहे. यामुळे आता येथील विद्यार्थ्यांना प्रगत तंत्रज्ञान अवगत होण्याकरिता सदर लॅबचा उपयोग होणार आहे.
चा कन्सेप्ट खूप आवडला, तर त्यांना विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याची त्यांची इच्छा होती आणि आम्हाला हे हवंच होतं की आमच्याकडे विद्यार्थी खूप ब्राईट आहेत, त्यांचं मतलब म्हणजे त्यांचं जे काही टॅलेंट आहे त्याला एक्सप्लोजर मिळणं फार गरजेचं होतं. तर मलाही वाटलं की ही खूप मोठी संधी आहे आपल्यासाठी आणि आपण यांना कनेक्ट होऊया. तर त्यांनी जेव्हा ते इथं आले तर त्यांनी त्यांचा प्रोजेक्ट वगैरे डिस्कस केला. तर आमचे 4 प्रोजेक्ट त्यांनी सिलेक्ट केले. ते 4 प्रोजेक्ट बँगलोरला गेले आणि तिथं जवळजवळ 11 कंट्रीचे बाकीचेही प्रोजेक्ट आलेले होते. म्हणजे आपण आपल्या इंडिया थ्रू तिथं प्रेझेंट करत होतो, आपल्या इंडियाला प्रेझेंट करत होतो. तर तिथंही आपल्या हा नारळापासून लेदर बनवलं होतं आमच्या स्टुडंटनी, तर ईशा आणि गौरी. तर त्यांच्या ह्या सेकंड नंबर याला आला. तर त्यांना वाटलं की इथं मुलांचं म्हणजे हुशार विद्यार्थी आहेत, पण जे आमच्या विद्यालयामध्ये विद्यार्थी आहेत तर ते खूप रिच फॅमिलीतून नाही तर पुअर फॅमिलीतून येतात. तर ह्या मुलांना जर का आपण असं प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलं तर भविष्यामध्ये ही मुलं खूप काहीतरी पुढे देशासाठी करू शकतात याची त्यांना गॅरंटी वाटली आणि म्हणून त्यांनी एवढी मोठी लॅब ही तयार करून दिली. तुम्ही पाहिले असेल की किती सुंदर लॅब आहे आणि आता इथून आमची मुलं म्हणजे वेगवेगळ्या कंट्रीच्या मुलांशी सुद्धा कनेक्ट होत आहेत त्या लॅबद्वारे. म्हणजे ते एकमेकांशी बोलून एज्युकेशन पुढं ते डिस्कस करत असतात. तर ही खूप बिग अपॉर्च्युनिटी आहे आमच्यासाठी.
या ठिकाणी सेल लर्निंग फाउंडेशन Cell and explore ह्या NGOजनं शिरवणे विद्यालयामध्ये आज AI lab ह्याच्या उद्घाटन ह्या ठिकाणी ठेवलेला होता. त्या NGOचे सगळे पदाधिकारी ह्या ठिकाणी आले होते. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की सध्या जे आपण पाहतोय ते AI नक्की काय आहे, सगळ्यांच्या मनामध्ये उत्सुकता आहे. AI त्या ठिकाणी काय करू शकतं हे आपण अनेक फोटोग्राफ्स आणि व्हिडिओमधून आपण ते सगळं पाहिलेलं आहे. अशा वेळेला ह्या 10th स्टँडर्डपर्यंतच्या स्टुडंट्सना त्याचा नक्की कशा पद्धतीनं उपयोग करून घेता येईल. पण आपली शाळा ही लो इन्कम ग्रुपच्या स्टुडंटसाठीची शाळा आहे आणि आपल्या शाळेमध्ये अशा पद्धतीची लॅब सेटअप करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करणं हीच शाळेसाठीची मोठी गोष्ट आहे. पण आपण आता सध्या 12वीनंतर आपण बघतोय की आपल्याला AIमध्ये ॲडमिशन मिळालं पाहिजे, डिप्लोमा, डिग्री, आणि त्या दृष्टीनं आपला प्रयत्न असतो. परंतु आज आम्हाला आनंद आणि अभिमान या गोष्टीचा वाटतो की शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्यामध्ये ह्या ठिकाणी AI लॅबची सेटअप झालेली आहे, ज्या लॅबच्या माध्यमातून 5वी ते 10वी 12वीपर्यंतच्या स्टुडंट्सना नक्की ती AI lab कशा पद्धतीने यूज केली जाते, या लॅबचे त्या ठिकाणी फायदे काय आहेत, अगदी 3Dपासून तर सगळं लॅब सेटअप आपण सगळं आता पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये सगळ्या इनोव्हेटिव्ह स्कीम्स आहेत जे आपण वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी पाहतो, त्याचं रूपांतर आपण क्रिएटिव्हमध्ये कशा पद्धतीनं ते करू शकतो. अशा पद्धतीची लॅब, ज्या लॅबचा आज अनेक ठिकाणी आपण उत्सुकतेने वाट पाहतो की अमक्या ठिकाणी लॅब आहे, परंतु आज शिरवणे विद्यालयामध्ये ही लॅब ओपन झालेली आहे. ह्या लॅबचा उपयोग आजपासून आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना 6वीपासून ते 12वीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या कॅपॅसिटीनुसार त्या ठिकाणी एज्युकेशन दिलं जाणार आहे. त्यांना त्याच्याबद्दल अवेअरनेस त्याच्यामध्ये येणार आहे की ज्याचा फायदा की जसे एक एक क्लास पुढे जातील त्या पद्धतीनं होणार आहे. हे ज्युनियर क्लास म्हणजे 5वी ते 7वी, त्याच्यानंतर 8वी ते 9वी, नंतर 12वी अशा पद्धतीच्या स्टुडंट्सना त्यांना सर्टिफिकेटचे प्रोव्हिजन त्या ठिकाणी केलेलं आहे की एक क्लास त्या ठिकाणी पूर्ण केल्यानंतर कशा पद्धतीनं त्यांची एक्झाम त्या ठिकाणी कंडक्ट केली आणि कंडक्ट केल्यानंतर त्यांना मिळालेले गुणांक याच्यावरून त्यांना सर्टिफिकेट्स देखील दिले जातील. अशा पद्धतीची संकल्पना ही AI लॅबची आहे. या AI लॅबचं आम्ही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्या ह्या ठिकाणी असलेल्या NGOचे सगळे पदाधिकारी आणि आमच्या प्राचार्य मॅडम सगळ्यांनी ज्या पद्धतीने ही सगळी मेहनत घेतली त्या मेहनतीचं देखील मी या ठिकाणी कौतुक करतो. तुम्हाला एक विषय फक्त सांगतो की एक नारळाच्या पाण्यापासून लेदर बनवणं हा एक प्रोजेक्ट आपला या ठिकाणी केला.
हा प्रोजेक्ट आशिया खंडामधले अनेक सगळे त्या ठिकाणी स्पर्धक आले होते बँगलोरला आणि त्या बँगलोरमध्ये आपल्या शिरवणे विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या स्टुडंट्सनी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी डेमो मांडला आणि त्यांना माहिती दिली, सगळे चकित झाले. त्या ऑल ओव्हर एशियामध्ये आपण तिसऱ्या स्थानावर त्या ठिकाणी आलो. त्यावेळी तिथल्या NGOजने सांगितलं की आम्हाला ह्या स्टुडंट्सच्या शाळेमध्ये AI lab setup करून द्यायची आहे. म्हणून तुम्हाला ही पार्श्वभूमी सांगितली की आपल्या स्टुडंट्स देखील लो इन्कम ग्रुपचे असले, झोपडपट्टी गाव भागातले असले, तसं त्यांच्याकडे एक वेगळा टॅलेंट आहे, त्यांना एक वेगळा प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी मिळण्याच्या दृष्टिकोनातून मुलं आहेत, परंतु त्यांच्या त्या ठिकाणी त्या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्ड बोलून चालत नाही. त्या कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये त्यांना संधी मिळावी लागते आणि ती संधी सेल एनएक्सप्लोर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाल्या. आपल्या योगिता मॅडमने ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून त्या पाहिलेल्या होत्या. आज प्रधान सर आणि त्यांच्या सगळी लोकं आली, त्यांनी देखील कशा पद्धतीनं डेमो हा झालेला आहे हे त्या ठिकाणी पाहिलं. तर अशा पद्धतीनं आपला प्रोजेक्ट आशिया खंडामध्ये गेल्यानंतर आशिया खंडातल्या विविध राज्यांतून, विविध देशांतून त्या ठिकाणी आलेल्या प्रोजेक्टमधून शिरवणे विद्यालय ज्युनियर कॉलेज आपला महाराष्ट्र आणि इंडियामधला प्रोजेक्टला तिसऱ्या क्रमांकाचं स्थान मिळालं आणि म्हणून त्या माध्यमातून ह्या ठिकाणी आज AI lab setup झालेले AI लॅबचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.